बनवणे सोपं नाही, तर तू हे कसं काय केलंस?
तो सगळ्या गावातल्या मुलांनी मिळून बनवलेला आहे 4-4 वाजेपर्यंत, जे आपल्या गावातले सर्व.
तर मित्रांनो, मी तुम्हाला बोललेलो आपुदाचा डेकोरेशन आहे, म्हणजे काहीतरी युनिक 100% असणार. तर बघा तुम्ही. तर मित्रांनो, मी यश दाडवे, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे 27 ऑगस्ट, तुम्हाला माहीतच आहे आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे. तर आलोय देवळामध्ये, पेणवरून आपण गणपती अगोदरच आणून ठेवलेले आहे. आता जातोय घरी घेऊन, गेले दादा वगैरे पुढे, तर बघू, चला पुढे वर जाऊ. चला तर आपला बाप्पा आणलेला आहे, आता घरी नेऊ. डेकोरेशन वगैरे झालेलं आहे, आता डायरेक्ट घरी नेऊ आणि तुम्हाला फायनलचा लुक दाखवतो पूर्ण डेकोरेशनचं वगैरे. चला तर डायरेक्ट घरात जाऊ. फायनल लुक बघू शकता, फायनल लुक झालेला आहे पूर्ण डेकोरेशन आणि बाप्पाला पण बसवलं आहे मध्ये. गेला पाहिजे.
रील पण बनव एक.
तर मग भावानो, आता बाप्पा वगैरे व्यवस्थितमध्ये बसवलं आहे. आता भेटू आता थोड्या वेळाने. आपले काय डेकोरेशनची स्पर्धा आहे, स्पर्धा हा छोटीशी स्पर्धा आहे सजावटीची, ते बघायला जाणारच आहोत आपण, तेव्हा भेटू आता डायरेक्ट. चला मित्रांनो, दुपारी तर आपण काही डेकोरेशन बघायला गेलो नाही, पण आता जायचं ठरवलं आहे संध्याकाळी. संध्याकाळी आता पोरं थोडी बिझी होती, त्यामुळे आता जायचं ठरवलं आहे. आता पहिले आरती करू, मग जाऊ डेकोरेशन बघायला. चला तर बघा आरती बघा तुम्ही कोकणातली. मित्रांनो, आता आलोय दीपेशच्या घरी आणि इथे आपला दीपेशचा बाप्पा आहे आणि भारी असं डेकोरेशन केलंय दीपेशने. मला असं वाटतंय, दीपेश तू हे काय केलंय?
हा जो काय मी केला आहे तो काय ठरवून केलेला नाही, वहिनीच्या सांगण्यावरून केला आहे. परंतु एक मला वाटते की हा जुना पुराणा वाडा असावा.
अच्छा, मग ही आयडिया तुम्हाला कुठून भेटली?
ही अशीच इंस्टाग्राम वगैरे स्क्रोल करताना मिळाले.
अच्छा, सुंदर आयडिया आहे, मस्त डेकोरेशन केलं आहे. चला तर आता आरती करू आणि आपले सगळ्यांचे डेकोरेशन बघायला जाऊ आणि परत आपल्याला नंबर पण काढायचे आहे त्याच्यामध्ये, तर आज पूर्ण करून टाकू. तर कंटिन्यू ब्लॉगमध्ये.
बघितलं असणार कोकणातली आरती. एकतर आम्ही राहतो रायगडमध्ये, त्यात भोईरवाडी करता हवा तर असणारच. तर ब्लॉगमध्ये अजून खूप खूप म्हणजे खूप मजा येणार आहे, तर कंटिन्यू राहा. आणि अजून खूप डेकोरेशन आहेत, खूप मस्त मस्त डेकोरेशन आहेत, तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आता डायरेक्ट जाऊ डेकोरेशन बघायला. आता आम्ही आलो जयच्या घरी, जयचा डेकोरेशन बघायला. तर हा बघा, हा जयचा डेकोरेशन बनवलाय जयने. आता जयला विचारू त्याला कुठून आयडिया भेटली आणि का बनवलाय ते. मित्रांनो, जयनी सुंदर असा डेकोरेशन बनवलाय. तर जय, ही थीम जी बनवलेस त्याच्या मागचा तुझा संदेश काय आहे? काय तुम्हाला लोकांना दाखवायचं आहे?
की अन्नदान हे श्रेष्ठ दान.
हां,
लोकांनी गरिबांना अन्नदान केलं पाहिजे.
अच्छा,
ह्याच डेकोरेशनचा मागचा माझा उद्देश आहे बनवण्याचा.
ही आयडिया तुला कुठून आली?
मला ही इंस्टाग्रामवर रील्स स्क्रोल करताना आली, तेव्हा मी पाहिलं होतं, तेव्हा बोललो, विचार केला की हेच बनवावं.
अच्छा, हा ठीक आहे जय, सुंदर डेकोरेशन बनवलाय. मित्रांनो बघू शकता, मस्त असं डेकोरेशन बनवलाय. चला तर आता जाऊ डायरेक्ट पुढच्या याच्यामध्ये. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असणार जयचा डेकोरेशन, खूप सुंदर डेकोरेशन बनवलाय. आता जाऊ डायरेक्ट पियूषच्या इथं आणि पियूषचं डेकोरेशन दाखवतो तुम्हाला. चला तर डायरेक्ट पियूषच्या इथं. तर मित्रांनो आलोय निलेशदाच्या इथं. निलेशदाचा डेकोरेशन फर्स्ट टाइमच बघतोय आपण आणि असा खतरनाक असा डेकोरेशन बनवला निलेशदानी. आता त्याला आपण विचारू त्याने कशापासून बनवला डेकोरेशन. चला, मला असं वाटतं मित्रांनो हा आपला पूर्ण असा तळा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. चला, असं वाटतंय तू तळ्याचा एक छान असा थीम दाखवण्याचा प्रयत्न केलाय, तर ही थीम तू पूर्णपणे कशाने केलेस ते आम्हाला सांगू शकतोस का?
ही पूर्ण इको फ्रेंडली आहे. ह्याच्यात थर्माकॉलचा यूज नाही.
अच्छा,
मातीचे आणि बाहुले वापर केला आहे आणि हे घरं बनवण्यासाठी मी सनबोर्डचा वापर केला आहे. बाकी असं काय ज्याने हानी होईल असं मटेरियल कुठलं वापरलेलं नाही, अशी संकल्पना आहे.
तर मित्रांनो आता आलोय पियुषच्या घरी, पियुषचा डेकोरेशन बघायला. तर मला असं वाटतं ते पियुषच्या जागेवर नाही, पियुष मला वाटतं बाजारात हिंडत असेल. चालेल, हा हाय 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 हाय, पियुष गुडूप आलेला आहे, त्याचा डेकोरेशन बघा तुम्ही. तर पियुष, हा तुम्ही काय दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे?
मी जुनी टाईपची पडवी म्हणजे घर असतं ते दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. ते आत्ताच्या काळात ते सर्व काय लोक हा गॅस बीस जास्त यूज करतात, चूल आहे ते.
म्हणजे तुम्ही जुना देखावा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू शकता पियुषने पूर्ण जुन्या काळातली पडवी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या घरी आपला डेकोरेशन तुम्हाला दाखवतो. ही थोडीफार जुन्या काळातली बिल्डिंग, म्हणजे आता ती तुम्हाला दिसणार नाही, अशा काळातली बिल्डिंग बनवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर कमेंट करून सांगा कसं झालंय. चला
इकडे मित्रांनो गमच लावलाय, त्यामुळे इकडे दर्शन, इकडे काय भाकऱ्या आहेत नाही, त्यामुळे तू इथं पलटायला पुढे येऊ नकोस.
इथं नाही तो.
हे दोघं
चला आता जाऊ डायरेक्ट. तर आता जो आपण डेकोरेशन बघणार आहोत मित्रांनो, तो एकदम खास म्हणजे खास आपल्या गौरवदाचं डेकोरेशन आहे. तर बघायला तर मजा येणारच आहे, कारण की गौरवदानी बनवलेला आहे. ज्या बनवताना खूप मजा आलेली आहे. आता बनल्यानंतर आपण फुल रिझल्ट बघूया त्याचा. चला तर डायरेक्ट गौरवदाच्या इथं जाऊ. या आता आलो इथं गौरवदाच्या इथे. त्या गौरवदा कुठे आहे काय भेटचा बघू शकता मित्रांनो. गौरवदानी खूप सुंदर असं डेकोरेशन बनवलं आहे. बघा तुम्ही बघून घ्या. आता गौरवदाला आपण थोडासा इंटरव्ह्यू घेऊ छोटासा. चला बघ, आम्हाला माहित आहे तू कबड्डी खेळतोस, सगळा करतोस, आणि हा एवढा मोठा डेकोरेशन बनवणे सोपं नाही, तर तू हे कसं काय केलंस? बाबा म्हणजे
गौरव खूप छान.
तर आलो इथं आता बंटीदाच्या इथं. तर बंटीदाच नाही, आता आपल्याला कोण याची माहिती देणार काय माहित नाही. कल्पेशदा आहे, कल्पेशदाला विचारू आपण.
काय डेकोरेशन बनवण्यासाठी?
डेकोरेशन आपला म्हणजे सगळ्यांनाच सोशल मीडियावरून कळतं की काय बनवायचं आहे, कसं बनवायचं आहे. तिथून आयडिया घेतले, पण ॲक्युरेट नाही बनवलं तो डेकोरेशन. आम्ही थोडा चेंज केला त्यात, म्हणजे जो कलर आणि ह्या बेसिक ज्या गोष्टी आहेत ते त्यातले ही जी मूर्ती आणि त्या जे रोल आहेत ते फक्त थर्मोकोलचे यूज केले, बाकी सगळे हँडमेड आहे, म्हणजे हाताने बनवलं आहे. आणि सगळा जो आपला हा पार्ट आहे तो सगळ्या गावातल्या मुलांनी मिळून बनवलेला आहे 4-4 वाजेपर्यंत, जे आपल्या गावातली सर्व मुलं आहेत ते.
धन्यवाद, खूप छान माहिती दिलीस. 2 दिवस तिथे बसला तेव्हा सुचला त्याला डेकोरेशनचा डायरेक्ट, आणि त्याने डेकोरेशन खूप सुंदर बनवलं, सिम्पल आणि
इथं पण डेकोरेशन बनवलंय, आम्हाला माहित नव्हतं, आम्ही जात होतो डायरेक्ट राकेश दाकड. तर इथं पण बनवलंय, आता बघू काय बनवलंय इथं.
सर्व डेकोरेशन कव्हर करायचे.
अरे स्वामी, डायरेक्ट स्वामी आलेले आहेत तिथे, स्वामी आलेले आहेत. एक नंबर असा डेकोरेशन बनवलाय.
इथे असा डेकोरेशन बनवलाय गणेशाने.
मित्रांनो हा जो डेकोरेशन आहे ना एकदम युनिक आहे. सकाळी 5 वाजेपर्यंत काम करत होता सागरदा इथे, मग सागरदानी बनवलाय म्हणजे काहीतरी खास असणारच. चला बघू आता डायरेक्ट.
राकेश बाप्पा आहेत का? राकेश बाप्पा
हा जो डेकोरेशन बघताय ना, सकाळी 6 वाजेपर्यंत हा डेकोरेशन बनवलेला आहे.
गणपती बाप्पा सुद्धा आहेत का? छोटे छोटे.
एका दिवसात बनवणे काही सोपं नाही. तर सागरदा होता म्हणून ते झालंय 100% मला असं वाटतंय. हे बघा, आणि इथं सीसीटीव्ही कॅमेरा लागलाय, फळं कोणी चोरू नये म्हणून. ही पोरं फळं चोरतात ना, म्हणून इथं सीसीटीव्ही कॅमेरा लावून ठेवलेला आहे.
दोन्ही साईडला आहेत ते. दोन्ही साईडला कॅमेरा. मला शक्ती दे. अरे अगरबत्ती.
हे मी बॅनर ना राम मंदिरला
राम मंदिर.
किरणदा, हे तुला डेकोरेशन कसं बनवलं, म्हणजे कसं सुचलं तुला हे डेकोरेशन बनवायचं?
सर्व देवांच्या इथनच घेतले.
गेलो आणि गणपतीच्या प्रमाणे मी बोललो असं असं डेकोरेशन करायचंय, असं असं म्हणजे कसं वगैरे दाखवायचं
हा असं असं
अच्छा
वगैरे वगैरे. म्हणजे ह्यात तुला आता तुझं लग्न झालेलं, मग वहिनीने मदत केली की नाही?
वहिनी मी कसं बोलते ते बघायला आले.
हा,
खास
वहिनीने मदत केली, कसं बोलतोय ते बघायला आली.
मदत केलेली नाही.
पण मी काय बोलतोय की गरुडाची चोच लाल की नाही?
वहिनीचं इम्प्रेशन पडतोय.
गरुडाची चोच पिवली असते, जीभ लाल पाहिजे होती.
अच्छा.
जरा नीट विचारा मला.
हा. तर मित्रांनो खूप छान असं डेकोरेशन बनवलंय किरणदानी. मला तर आवडला, खूप आवडला. तुम्हाला आवडला की नाही ते नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यांनी असा त्याचा गणपती जसा त्याचा बाप्पा आहे त्याच्याप्रमाणे डेकोरेशन बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू शकतात तुम्ही, खूप छान वाटतोय. सार्थक गुजरकडे, सार्थक गुजर म्हणजे तुम्हाला माहीतच असेल, भोईरवाडीचा चॉकलेट बॉय आणि बांधावरचा ॲस्थेटिक बॉय सार्थक गुजर. सार्थक गुजरच्या इथं डायरेक्ट जाऊ. तर मित्रांनो, तर हा आपला डेकोरेशन आहे भोईरवाडीचा चॉकलेट बॉय आणि बांधावरचा ॲस्थेटिक बॉय सार्थक गुजरने असा डेकोरेशन बनवलेला आहे. तर सार्थक गुजर, तर तू हे काय काय बनवलंय नक्की?
प्रवेशद्वार बनवलाय, प्रवेशद्वार. कसला प्रवेशद्वार आहे?
काय जोरात बोला ना थोडा.
प्रवेशद्वार बनवलाय म्हणजे एखादं उघडला का डायरेक्ट सांताक्रूज.
कसला प्रवेशद्वार? अच्छा, म्हणजे हा जो दरवाजा उघडला ना का डायरेक्ट सांताक्रूज बांधावर बाहेर पडतो.
म्हणजे तुम्हाला थोडी ही जाऊन रात्री सारा दुपार सारं डेकोरेशन काढला, रात्रीच किल्ला बांधणारा माणूस.
आम्ही 9 वाजता सुरुवात केली.
हा,
सकाळची का रात्री? रात्री. उद्या गणपती येणार तर रात्री 9 वाजता सुरुवात,
आला आला.
रात्री 9 वाजता सुरुवात केली. कुठल्या? आणि 9 वाजता सुरुवात,
कुठल्या रात्री 9 वाजता सुरुवात करून हा
केल्यापासून आम्ही 3 वाजेपर्यंत, सुरुवात कशाला केली?
आता
9 वाजल्यापासून 9 वाजता सुरुवात केली.
हा, पण बड्डेला गेलेलास 9 वाजता केक खायला, मग कसा आला तिकडं?
जो आपण जाणार आपला खास जिवलग मित्र कुणाल केशव मांडवकर याच्या घरी. कुणालनी हे हा पूर्ण अख्खा डेकोरेशन एकट्याने केले आणि भावानी पूर्ण मेहनत केली. तर तुम्हाला दाखवतो, चला आता तुम्हाला डायरेक्ट दाखवतो आतमध्ये. कुणाल आहे का? ब्लॉग मध्ये बघितलेलाच, बोललेला की कल्प्याला की माझा जो डेकोरेशन आहे तो सिगरेट आहे. तर हे डेकोरेशन मला वाटते महादेव आहेत, पण तू असं का बोला असंच?
सिगरेट डेकोरेशन होता.
तर मित्रांनो ही पब्लिक बघू शकता तुम्ही, हीच तर मजा आहे, हीच तर मजा आहे गणपतीची. बघा ही पूर्ण अख्खी पब्लिक फक्त डेकोरेशन बघायला, ते पण कुणालचा. मी तुम्हाला बोललेलो मित्रांनो, कुणालनी खूप म्हणजे खूप मेहनत केली आहे याच्यावर. मित्रांनो आता आपले डेकोरेशन झालेले आहेत, म्हणजे 2-3 बाकी आहेत. तर तुम्हाला दाखवतो अजून 2-3 बाकी आहेत. त्या 2-3 मध्ये अपुदाचं डेकोरेशन असं आहे ना की तुम्हाला 100% आवडेल. अपुदाचं डेकोरेशन फक्त बघा. पण सध्या तर आलो आपण प्रणयदाच्या इथं, प्रणयदाचं डेकोरेशन बनवू. त्यांनी पण मला वाटतं खूप सुंदर असं डेकोरेशन बनवलं असणार नक्कीच.
अरे ये शेंडी येलकोट येलकोट.
जय मल्हार! महादेव. मला एक गोष्ट सांगतो, या घरामध्ये काय डेकोरेशन वगैरे बनवलेलं नाही, पण इथे नाश्ता हे पोरांना समजलाय, त्यामुळे ही सगळी पोरं इथे नाश्त्यासाठी आलेली आहेत, फुकट खायला आलेली आहेत ही पोरं. बघा किती जोश आहे यांच्या अंगात, कारण की ह्यांना इथं माहित.
हा अमृता, तुझी आयडिया आहे, तुझी आयडिया आहे.
अमृता बरोबरची आयडिया होती, सो तिच्या आयडियाप्रमाणे आम्ही हा डेकोरेशन केला. सगळ्यांनी मिळून केला, मी माझ्या घरचे.
खूप सुंदर डेकोरेशन बनवलंय.
अच्छा,
सर्वांनी खूप हेल्प केले डेकोरेशन बनवायला. खूप सुंदर डेकोरेशन बनवलंय. मित्रांनो, बघू शकता
बघू शकता हे मोतीचे लाडू, हे कोणते लाडू आहेत? मोतीचे लाडू, मोतीचे लाडू.
अर्धा अर्धा नाही, हे अर्धा अर्धा.
हा बघा, हा बघा गाईज, बघा, हे बघा, संपले लाडू मला असं वाटतंय.
सागर दादा,
तर गाईज आलो तर पोरांचा फायदा नक्कीच झालाय, लाडू खायला भेटलेत फुकट मध्ये.
गाईज गाईज, हा बघा लाडू आहे गाईज. हा बघा, ह्याच्यात तीळ पण आहेत.
हा.
खातो बघ असा.
तर मित्रांनो, मी तुम्हाला बोललेलो आपुदाचा डेकोरेशन आहे म्हणजे काहीतरी युनिक 100% असणार. तर बघा तुम्ही, 100% युनिक आहे. तर सध्या तुम्ही बघितलं असणार सोशल मीडियावर मराठी भाषा खूप चर्चेत आहे, त्यासाठीच मला वाटतं त्याच्यावरूनच आपुदानी सुंदर असा डेकोरेशन बनवलेला आहे. तर आपुदाचा इंट्रोडक्शन घ्यायलाच लागेल.
हे कल्पेश, हे बरोबर नाही.
हा, आंब्याला हात लावू नको, ते आंबा पुढच्या मेहमानात पिकणार आहेत.
ए,
अरे पण ते
येलो कलर कसा आहे मग?
आंबे पुढच्या मेहमानात पिकणार आहेत.
झोपलेलो, इंस्टाग्राम स्क्रोल करते, स्क्रोल करते, स्क्रोल करते, स्क्रोल
हा,
का इंस्टाग्राम
करते, हा झाडाचा
फोटो दिसला
इंस्टाग्रामच का?
मी सुचवली की ही थीम आपल्या घरी केली पाहिजे मराठी भाषेवर.
केली
केली आहे,
केली पाहिजे. अच्छा, केली पाहिजे.
हे आपले मराठी 12 महिने, हे आणि आपले 12 महिने सण आहेत.
अच्छा,
बोलून दाखवा जरा ना फक्त.
चैत्र आहे.
तर मित्रांनो आता दर्शनाचा म्हणजे दीपेशचा डेकोरेशन राहिलेला आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितले आहे थोडासा इंट्रोडक्शन. मित्रांनो हा दीपेशने हा दबाव बघा किती वरना लोड आलेला आहे पूर्ण खालपर्यंत.
लग्नाचा दबाव किती असतो तो बघा.
हा
लग्नाच्या अगोदर हा व्यक्ती फक्त फुला लावायचा, लग्न झाल्यावर
हा हा,
खूप सुंदर डेकोरेशन बनवलंय दर्शन.
नक्कीच बदल झालेला आहे, बदल झालेला आहे नक्कीच.
बदल झालेला आहे.
त्याला प्रश्न विचार, त्याला घ्या इकडं.
हा
आजचा पहिला प्रश्न दर्शन, बरोबर आहे ना? आपल्याला या डेकोरेशन बद्दल थोडस सांगा ना. सांग सांग सांग, पटकन सांग. हा बोल बोल दर्शन बोल.
डेकोरेशन
जल्दी बोल, कल
अरे डेकोरेशन असं आहे की जुना वाडा टाईप दाखवलेला आहे. वाड्याची एंट्री केल्यानंतर आतमधला जो स्पेस असतो तो दाखवण्याचा प्रयत्न केला छोटासा.
पण जुनं दाखवले, पण कुठे शेवाली लागली तिकडे.
नाही, गणपती आल्यावर साफसफाई करून घेतो.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर आहे.
आमच्या गावात प्रश्न तर आहेतच.
आणि या थर्माकॉल वापरलाय, इको फ्रेंडली बोलू नका, थर्माकॉल दिसतोय आम्हाला तो. थर्माकॉल जो वापरलाय ते तुम्ही नक्षीकाम तुम्ही स्वतः केली की तुमच्या भावाने केलाय?
नाही, आम्ही दोघं मिळून केले, आम्ही तिघा मिळून.
दर्शन दादा ह्याच्या अगोदर डेकोरेशन बनवायचं, फुलं लावायचं, स्वस्तात करायचा, पण लग्न झाल्यापासून दबाव आला त्याच्यावर. दबावाखाली हा डेकोरेशन बनवायला. हे खरं आहे का? हे खरं आहे?
नाही, असं काही नाहीये. दरवर्षी फुलं लावून लावून तर मीच कंटाळलेलो.
म्हणजे तुम्ही लग्नाची वाट बघा.
म्हणजे ए आता डेकोरेशनची फुलं बायकोला आणि बाप्पाला थीम.
ती फुलं पण कंटाळलेली.
चला तर मग आता आपले सगळे डेकोरेशन बघून झालेले आहेत आणि मला असं वाटतं आता बाप्पा आहे तर 3-4 ब्लॉग तर आरामातच येणार आहेत. ते ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. चला भेटू आता आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये.